मालेगाव कॅम्प येथील सार्वजनिक एकता मंचच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी ड्राय डे असताना देखील शहरातील दारू दुकाने का चालू आहेत असा प्रश्न त्यांनी तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केला असून अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे या तरुणांनी लक्ष वेधले असून जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या देखील कानावर त्यांनी सदर विषय टाकला असून निवेदनावर मोहन कांबळे, लोकेश चव्हाण यांच्या सह्या आहेत. या या संदर्भात मोहन कांबळे यांचे काय म्हणणे ते ऐकूया. तसेच या बाबतीत प्रबंधभूमीने उत्पादन शुल्क खात्याकडे संपर्क साधला असता ते काय बोलले तेही ऐका. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मी मोहन कांबळे, मी सार्वजनिक एकता मंच या संघटनेच्या मा अध्यक्ष आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्नांवर, सामाजिक प्रश्नांवर आम्ही वाचा फोडतो मालेगाव शहरात. तर आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल चौदा एप्रिल निमित्त आम्ही अनेक वर्षांपासून बघत आहोत की चौदा एप्रिल निमित्त ड्राय डे असता आणि नशाचे हे जे केंद्र आहे ते बंद असता. तर ह्या चौदा एप्रिलला मालेगाव शहरामध्ये वाईन शॉप, दारू दुकाने असे अनेक केंद्र चालू आहे. तर हा हे शासनाने ठरवलेल्या ड्राय डेप्रमाणे हे दारू दुकानं बंद पाहिजेत, पण ह्यावेळेस ड्राय ड्राय डे असताना दारू दुकान चालू आहे, याचा शासनपत्र नाही, परिपत्रक नाही, त्याची कुठं काही नाही. तर हे दुकानं का चालू आहे हे अद्याप नागरिकांना म्हणजे ड्राय डे असताना कळालं नाही, याचा खुलासा करावा. आणि जे कधी कायदेशीररित्या चालू नसतील तर या दुकानदारांवर, वाईन शॉपधारकांवर आणि दारू दुकानदारांवर कडक कारवाई करावी. किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला संविधान दिलेले आहे, ते कायद्याची तरतूद दिलेली आहे आणि अशा महामानवाला अभिवादन करण्याच्या दिवशी ड्राय डे असताना सुद्धा हा dry day licence dry day असं घोषित आहे, तरी ह्या ड्राय डेच्या दिवशी मालेगाव शहरात मद्य विक्री सुरू आहे. ही कुठंतरी दुर्दैव वाटतं. आणि आमच्यासारख्या युवकांना नशापासून म्हणजे आम्ही बघितलं ते सकाळी महामानवांना हार टाकायला जात असताना बघितलं तर अशा प्रकारे ड्राय डे, मग आम्ही लगेच निवेदन बनवलं सार्वजनिक एकता या संघटनेच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि याचा खुलासा करून काय याचं शासनपत्रक आहे का, एक्साईज विभागाचं पत्र आलेलं आहे का, असं कोणतंही पत्र आम्हाला अद्याप अजून भेटलेलं नाही. आणि अद्याप वाईन शॉप चालू आहे आज चौदा एप्रिल असताना, म्हणजे आज सायंकाळी मिरवणूक जाणार आहे, मिरवणूक मार्गाने जाणार, कुठं अनुचित प्रकार घडला त्या प्रकाराला जबाबदार कोण राहणार, मालेगाव शहराचं प्रशासन राहील का कोण राहील, याची जबाबदारी मालेगाव शहराच्या प्रशासनानं घ्यावा अशी आम्ही ह्या PrabandhBhumi News चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहे आणि त्या बावीस प्रतिज्ञामध्ये मद्य सेवन करू नका ही एक प्रतिज्ञा दिली आहे. आणि मालेगाव शहरात ह्या मद्य विक्री केंद्र ते म्हणजे आज चौदा एप्रिलच्या दिवशी चालू आहे, हे कुठं दुर्दैव वाटतंय आम्हाला. कुठंतरी आमच्या भावना कुठंतरी याच्यावर चीड निर्माण होण्यासारखा प्रकार आहे. म्हणून प्रशासनाला मी इथून विनंती करतो की चौदा एप्रिलच्या दिवशी संपूर्ण वाईन शॉप, दारू दुकान हे बंद पाहिजे, अशी PrabandhBhumi News चॅनलच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो. आणि तात्काळ लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी आणि जे अनलिगल असेल तर यांच्यावर कारवाई करावी. का बरं महामानवाच्या जयंतीच्या दिवशी वाईन शॉप, दारू दुकानं चालू असणं हे कधीही शोभत नाही आणि मालेगाव शहरात असा कृत्य घडत असेल तर हे कदाही खपवून गेल्या जाणार नाही. प्रशासनाने याची कडक कारवाई, कडक अंमलबजावणी करावी ही प्रबंधभूमीच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला इशारा देतो. सालाबादाप्रमाणे ड्राय डेला सर्व म्हणजे एवढ्या वर्षापासून वाईन शॉप बंद असतात, मालेगाव शहरात
गाड़ी के पास एक फोटो ले लेना.
आणि त्यात लवकरात लवकर बंद करावं. मिरवणूक मार्ग असतात, आम्ही प्रकार घडतो, आम्ही मागणी.
हॅलो, हा पाटील साहेब बोलतोय
हॅलो, हां. हो सर.
एक्साईज मधून, एक्साईज.
हो.
हा साहेब, पत्रकार हरीश माऊट बोलतोय.
हां, बोला.
हा, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल दिवशी हा ड्राय डे असतो ना?
असतो, पण आज यावेळेस ठेवलेलं नाही.
हा, काय काय?
असतो ड्राय डे, पण यावेळेस ठेवलेलं नाही ना.
हा, यावेळेस नाही ठेवलेला?
हां.
म्हणजे कोणी नाही ठेवलेला आणि काय कारणाने?
कलेक्टर साहेबांचा असतो तो आपण फाईल ते कलेक्टर साहेब ड्राय डे ठेवतात ना.
हा, ड्राय डे हा घोषित आहे ना शासनाकडून साहेब? काय?
नाही नाही, हा नाही घोषित.
बरं, मग आता त्याचं कारण कळेल का आज का बरं नाही ड्राय डे म्हणून?
त्याचं कारण तुम्हाला वरती विचारावं लागेल सर.
अच्छा.
अध्यक्ष, हा अध्यक्ष
हा,
म्हणून नाशिक जिल्हा ड्राय डे नाही ना आज.
नाशिक जिल्ह्यात नाही.
हा.
बर, म्हणजे कधी मग याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे का? जर असेल तर पाठवा ना.
नाही, नोटिफिकेशन निघत नाही ना.
हा,
नोटिफिकेशन निघत नाही ना याचं.
नाही का?
नाही.
नाही म्हणजे मग हे कसं कळेल की ड्राय डे होता नव्हता आज, असं कसं कळेल?
आम्हाला ऑर्डर येतात ना तशा. ड्रायडेला आम्ही पहिले सांगतो ड्रायडे असं.
हा हा, नाही मग तेच मी म्हणतोय की मग तसं नोटिफिकेशन आलं असेल ना, ऑर्डर आली असेल ना तशी?
नाही नाही, तशी नाही येत ना.
ड्राय डे नाही आहे बा.
असला ड्रायडे असला की येते.
हा, अच्छा अच्छा
हो. ड्रायडे नसला की नोटिफिकेशन येत नाही.
अच्छा, बरं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.